तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भात संजय शिरसाट यांनी वक्तव्य केलेले आहे. अमित शहा हे मोठे नेते आहेत, पालकमंत्री पदासारखा छोटा वाद त्यांच्यापर्यंत जाणार नाही असं संजय शिर-, संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. पालकमंत्री सारखा छोटा वाद त्यांच्यापर्यंत जाणार नाही असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगड दौऱ्यावरती येत आहेत. मात्र या संदर्भात बोलत असताना संजय शिरसाट यांनी अमित शहा हे मोठे नेते आहेत आणि पालकमंत्री पदासारखा छोटा वाद हा त्यांच्यापर्यंत जाणार नाही असं ते म्हणाले. अमित शहा मोठे नेते आहेत असं संजय शिरसाट म्हणाले. पालकमंत्री पदासारखा छोटा वाद त्यांच्यापर्यंत जाणार नाही अशी माहिती संजय शिरसाट यांनी दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगडच्या दौऱ्यावरती असणार आहेत. बारा एप्रिलला छत्रपती शिवरायांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथी निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन किल्ले रायगडावर करण्यात आलेलं आहे आणि यावेळी अमित शहा हे त्या ठिकाणी असणार आहे. पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटत नाहीये आणि असं असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आल्यावरती तरी हा पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र संजय शिरसाट यांचं वक्तव्य देखील महत्त्वाचंच आहे. संजय शिरसाट यांनी म्हटल्यानुसार अमित शहा हे मोठे नेते आहेत आणि पालकमंत्री पदासारखा छोटा वाद त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचू दिला जाणार नाही असं अशा आशयाचं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
कोणत्याही परिस्थितीत आपल्याला पालकमंत्री मिळाले पाहिजे असं गोगावले यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी घरी येण्याचे दिलेले निमंत्रण अमित शहा यांनी स्वीकारल्याचे गोगावले यांची धाकधूक वाढणार आहे का पालकमंत्री बाबत?
नाही, असं काही नाही आहे. अमित शहा हे मोठे नेते आहेत. एक छोटासा पालकमंत्रीचा वाद हे कसं सेकंदाचं काम आहे, त्यांच्यापर्यंत तो जाणार नाही. एक लोकसभेमध्ये तटकरे हे सदस्य असल्यामुळं जवळ येत आहेत तर माझ्या घरी यावं असं फक्त निमंत्रण त्यांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्याचा आणि पालकमंत्र्याचा काही संबंध नाही.